भंडारा जिल्ह्यात पाचशे एक्केचाळीस ग्रामपंचायती असून सदर ग्रामपंचायतींमध्ये साडेपाचशे संगणक परिचालक कंत्राटी पद्धतीने काम करीत आहेत. मात्र मागील डिसेंबरपासून एकही महिन्याचे मानधन मिळालेले नाही. तसेच जुलैपासून सुद्धा काही संगणक परिचालकांना मानधन प्राप्त झाले नसल्याने उपासमारीची पाळी आली आहे. ग्रामपंचायत स्तरावर काम करूनही एकही रुपया मानधन मिळत नसेल तर संगणक परिचालक यांना जगणे असह्य झाल्यानं महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा भंडाऱ्याच्या वतीनं सोमवारपासून काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संघटनेने पुकारलेल्या एल्गारामुळे त्याचा फटका भंडारा जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावर होणाऱ्या ऑनलाईन व ऑफलाईन कामावर सुद्धा होणार आहे, हे विशेष.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना भंडारा जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण ग्रामपंचायतीला का या माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एकही मानधन झालेले नाही. तसेच काही संगणक परिचालकांचे जुलैपासूनही मानधन झालेले नाही. अशा सर्व संगणक परिचालकाचे मानधन पूर्ण होत नाही. एप्रिलपासून शासनाच्या नियमाप्रमाणे मानधन होत नाही आणि अशा अनेक प्रमुख आमच्या पाच मागण्यांवर आजपासून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हा परिषदेला आणि अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस सोमवारपासून संपूर्ण जिल्ह्यात आम्ही काम बंद करत आहोत आणि याची दखल शासनाने त्वरित घ्यावी आणि आमचे मानधन सुरळीत करावे या अशी मी या शासनाला विनंती करतो.
India news T V twenty four करिता राजू आगलावे, भंडारा.